मित्रो नमस्कार. आज 15 मे 2024. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, पर्यावरण आणि सामाजिक संदेशासह आजची सायकल सफर पलूस, बलवडी, विटा, आळते, चिखलगोठण, वाझर, आंधळी मार्गे परत पलूस अशी साधारण 50पेक्षा अधिक किलोमीटरची सायकल सफर आज या निमित्तानं होत आहे.
Pausing ride.
खरं तर आता या ठिकाणी मी जो थांबलेला आहे तर आळते आणि त्याचबरोबर चिखलगोठण या दरम्यानचा हा सुंदर असणारा निसर्गरम्य परिसर सुरुवातीला हा अगदी दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जायचा, परंतु आज या ठिकाणी टेंभू आरफळ या पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून पाण्याचा चांगला पुरवठा या ठिकाणी होतो आहे आणि सभोवताली या ठिकाणी वृक्षवल्ली बहरलेली, अगदी या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा अगदी वृक्ष या ठिकाणी हिरवेगार आपल्याला दिसत आहेत. अर्थातच पर्यावरण हा अतिशय मानवी जीवनावरती किंबहुना जीवसृष्टीवरती परिणाम करणारा अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. त्यामुळं पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन ही अर्थातच काळाची गरज लक्षात घेऊन आपण ही यासाठी आपला एक छोटासा सहभाग आपण दिला पाहिजे आणि झाडे लावून झाडांचं जतन, संरक्षण, संवर्धन केलं पाहिजे, तरच मानवी जीवन किंबहुना जीवसृष्टी ही अबाधित आणि व्यवस्थित राहू शकते. यासाठी आपणही कटिबद्ध होऊया आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करूया. मी HimmatraoMalame Sir, पलूस. धन्यवाद. नमस्कार.
Pausing ride.